महायुतीचे उमेदवार संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांचा उमेदवारी अर्ज आज दिनांक 22 एप्रिल 2024 सोमवार रोजी भरण्यासाठी त्यांच्या निवासस्थानापासून कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करण्यात आले आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शहरातून प्रमुख मार्गावरून भव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्ष व मित्रपक्षासह आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार मंजुळा गावित, आमदार काशीराम पावरा, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी आमदार शिरीष चौधरी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपाचे युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य भरत गावित, जिल्हा परिषदेच्या सभापती संगीता गावित, जिल्हा परिषदेच्या सभापती हेमलता शितोडे आदी पदाधिकारी व मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरलाय. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या महायुतीबरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीशभाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीशभाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरासाहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दैते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमचे दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर शहादाचे दीपक बापू होते आणि त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व सहकारीही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर होते. धडगावमधून पण आमचे तालुका अध्यक्ष हिरालाल, त्याचबरोबर त्या ठिकाणी सुभाष पावरा होते, लतीश मोरे होते. अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी आपल्याला हजर असताना आपण बघितलं असेल. तसेच नवापूरमधून भरतदादा होते, त्यांच्या मिसेस होत्या आणि तिथले सर्व कार्यकर्ते पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजर होते. आमचे तर पक्षाचे भाजपाचे सर्व पदाधिकारी होते. आमचे महामंत्री राज्याचे विजूभाऊ चौधरी होते, निलेश भाऊ होते. अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी एकजूट दाखवली आहे आणि आजपासून प्रचाराला जोरात या ठिकाणी सुरुवात केली आहे.
चर्चा होत्या साहेब, चर्चा होत्या की महायुतीतले अन्य घटक पक्ष, मग ते शिंदे गट असेल किंवा मग राष्ट्रवादी असेल, ते नाराज होते.
त्याचबरोबर
पण आजच्या फॉर्म भरण्याच्या काळात ते आलेले होते का? आणि आले असेल तर काय नेमकं फक्त त्यांची
निश्चितपणानं सर्व आलेले होते. काहींनी फोनवर सांगितलं, काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं बाहेर गावी आणि त्यांनी सांगितलं की आल्याबरोबर आम्ही तुमच्या बरोबर निश्चितपणानं जॉईन होऊ, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे लोकांना वाटत होतं की आपसामध्ये दुफे आहे, ते दुफे आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संपलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हिनाताईंचा विजय आणि मोठा विजय तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल.
साहेब, एक 12 वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची लगबग दिसून आली. काही मुहूर्त होता का? काही काही गोष्टी साधायच्या होत्या?
नाही, विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं 12:30 पर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मुहूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मुहूर्त कुठून येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारही मानतो आणि प्रामुख्यानं पोंक्षेताई फार घाईघाईत आल्या ताई आणि पोंक्षेताईंनी पण एक या ठिकाणी महायुतीमध्ये आम्ही पण मोठ्या सहभागानं आहोत, तसं पोंक्षेताई त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी पण आले, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचेही आभार मानतो आलेल्या सर्वांचं. आणि सर्वांना मी विनंती करतो की आता गेल्यापासून आपण प्रचाराला सुरुवात करावी, घरोघरी जाऊन सर्वांना विनंती करावी. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जे जे काही विकासाची कामं केली, देशाला दिशा देण्याचं काम केलं आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवावं. राज्याने मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या घटकांना मदत केलेली आहे, ते पण सर्वांपर्यंत पोहोचवावं अशी सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. आणि मीडियालाही विनंती आहे की त्यांनी सातत्यानं चांगल्या कामासाठी जे लोक चांगले काम करतात त्यांचं आपण प्रसिद्धी सातत्यानं देत द्यावं. आपण सर्व आलात, आपलं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आमच्या साक्री विधानसभेच्या आमदार आदरणीय मंजुळाताई गावित त्या उपस्थित होत्या. तळोदा शहाद्याचे आमदार आदरणीय राजेश दादा पाडवी उपस्थित होते. शिरपूरचे आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा उपस्थित होते. आदरणीय भूपेशभाई पटेल उपस्थित होते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आमच्या सगळ्यांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे देखील आज उपस्थित होते. महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आदरणीय विजयभाऊ चौधरी हे देखील आज माझ्यासोबत उपस्थित होते. माजी आमदार ॲडव्होकेट पद्माकर वळवीजी हे देखील उपस्थित होते. माजी आमदार शिरीष दादा चौधरी हे देखील उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित या देखील उपस्थित होत्या आणि विधान परिषदेचे आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय आमशादादा पाडवी यांच्या देखील प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. आणि यासोबतच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi या सर्व पक्षांचे, रासप सर्व पक्षांचे पदाधिकारी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरायला आले.
मोबाईल थोडा खाली घ्या.
राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख.